पुढचा मतदारसंघ महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेला आणखी एक मतदारसंघ कल्याण लोकसभा मतदारसंघ. श्रीकांत शिंदे एकमेव उमेदवार आहेत की ज्यांची उमेदवारी, ते शिवसेनेचे उमेदवार असले तरी उमेदवारी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली होती एका जाहीर कार्यक्रमामध्ये. श्रीकांत शिंदे आधीच इथना खासदार आहेत, त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली. मुख्यमंत्र्यांचे पुत्र वैशाली दरेकर राणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडनं त्या या मतदारसंघामध्ये आहेत आणि दोघांमध्ये लढत आहे.
श्रीकांत शिंदे अगदी आरामात निवडून येतील, फक्त त्यांचं यावेळेचं मताधिक्य कमी असेल.
ओके.
कारण की जो गायकवाड जे प्रकरण झालं, गणपत गायकवाड, त्याचा त्यांना थोडासा फटका बसेल.
गणपत गायकवाड, कल्याण पूर्वचे आमदार, हम्म
आणि ओव्हरऑल त्यांनी जे काही काम केलेलं आहे मतदारसंघामध्ये, म्हणजे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असल्यामुळे असेल सुद्धा त्यांना निधी वगैरे जास्ती मिळाला असेल, परंतु ओव्हरऑल काम चांगलं आहे, त्यांचं नेटवर्किंग चांगलं आहे आणि बऱ्यापैकी संपर्कात असतात.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे श्रीकांत शिंदे यांना मला नाही वाटत कुठे धोका आहे.
ओके, श्रीकांत शिंदे एक.
श्रीकांत शिंदे.
ओके.
इथे शिवसेना उबाठा गटाने एका कार्यकर्तीला उमेदवारी दिली, मान्य आहे, पण मला इथे हाय प्रोफाईल लढत करत सुषमा अंधारे, त्यानंतर अयोध्या पोळ यांनी लढलेलं आवडलं असतं, मजा आली असती.
हम्म हम्म दोन.
Doctor Shinde hands down.
Okay, तीन.
श्रीकांत शिंदे.
चार.
असं वाटतं श्रीकांत शिंदेकडे.
पाच.
मलाही श्रीकांत शिंदे वाटतं. त्याचं प्रमुख कारण म्हणजे मुळात एकतर वैशाली दरेकर यांची उमेदवारी खरंच तितकी प्रभावी आहे का, कारण की मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे तिथे, सर्व यंत्रणा त्यांच्या बाजूने आहेत.
हम्म हम्म
तर म्हणजे मुळात श्रीकांत शिंदे यांच्याविषयी सुद्धा मतदारसंघात नाराजी आहे, भलेही त्याच्यावर कोण उघड पद्धतीने बोलेल न बोलेल, पण नाराजी आहे.
हम्म हम्म
तरीसुद्धा समोरचा उमेदवार फारसा प्रभावी नाही, याचा फायदा अधिक श्रीकांत शिंदेंना होईल.
ओके, सहा. आदित्य ठाकरेंनी खरंच इथून निवडणूक लढण्याचा विचार करायला हवा होता का?
निश्चित करायला पाहिजे होता. म्हणजे महाराष्ट्राचं तर लक्ष लागलंच असतं, पण देशाचं लक्ष या लढतीकडे लागलं असतं.
हम्म
तरीही मला वाटतं श्रीकांत शिंदे निवडून आले असते.
हम्म
मागचे 2 टर्म त्यांनी केलेली कामं आणि मतदारसंघात सगळीकडे असलेला जनसंपर्क हे श्रीकांत शिंदेची जमेची बाजू आहे.
हम्म हम्म
यावेळेला त्यांनी एक लक्ष ठेवलं होतं की 5 लाखाच्या मताधिक्यांनी त्यांनी ही निवडणूक जिंकायची, परंतु काही समीकरणं अशी बदलली निवडणुकीच्या काही दिवस आधी, त्यामुळे ते 5 लाखाच्या मताधिक्यांनी नाही निवडून येणार.
हम्म
परंतु महाराष्ट्रात सर्वात जास्त जे काही मताधिक्य असेल 2-3 मतदारसंघात, त्यात कल्याणचं मताधिक्य असेल असं मला वाटतं.
हम्म ओके. काही मतदारसंघ असे असतात की जिथे आघाडी आणि पिछाडी हा महत्वाचा मुद्दा नसतो, तर जिंकून येणारा उमेदवार किती मताधिक्यानं जिंकून येतो हा तिथे मुद्दा महत्वाचा असतो, ज्यामध्ये कदाचित आपल्याला नागपूरचा विचार करता येईल, कल्याणचा विचार करता येईल. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी आघाडी श्रीकांत शिंदे यांना मिळताना दिसते.